मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललोय शेतामध्ये आणि गाडी आपली समोर बघू शकता तुम्ही, आपल्या वड्याला पाणी. दररोजच्या पावसामुळे मस्तपैकी पाणी आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर चला शेतात जाऊ, बघू काय होतं काय नाही. आता शेतात पोहोचलेलो आहे आणि आपलं कुत्रं बघा कसं जवळजवळ येतं. हे थांब, आत्ताच कसं गोर आपलं इथं आहे. कोथमीर बी बघू शकता तुम्ही, कोथमीरची बी कंडिशन दाखवतो तुम्हाला. यो. चलो, शेतात खूप दिवसानंतर आलो. यो यो. बकऱ्याला खायला टाकणं आहे आपल्याला आणि त्यानंतर लगेच घरी जायचे. कुत्र्याला भाकर टाकीतो. आणि आपली कोथमीर बघू शकता तुम्ही, पूर्ण बियाणाला लागली. म्हणजे याचं आता बी बी विकू शकतो आपण, पण तसं काही करायचं नाही आपल्याला. आपण आता या कोथमिरीवरती डायरेक्ट औषध मारणारी राऊंड अप आणि हिला जाळून हिचा डायरेक्ट राख करायची आपल्याला. राख करून जे काय आपलं गोबीचं रोप आहे, ती गोबी पूर्ण वावरात लावायची. तर चला, सर्वप्रथम आपल्याला काम जे आहे, गोर आपलं आतमध्ये बांधणं आहे आपल्या चिखलात. <laughs> चिखलच म्हणल्या जाईन, कारण की तुम्ही बघू शकता ते पूर्णपणे चिखल आहे इथं. तर आपण गोरं बांधतो मी, त्यांना खायला वगैरे टाकतो. पहिले हे बोकड्या बांधतो, हे लाल खूपच डेंजर बोकडे. तर चला यांना बांधतो मी आता. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, आपल्या त्या आवळीच्या झाडाला किती आवळे आले. तर भरपूर सारे असे आवळे आलेले आहे, काही खाली बी पडत आहे. ते बघू शकता तुम्ही, पूर्ण सडा सडा पडलेला आहे इथं खाली, हे बघा. पूर्ण संपूर्ण झाडाखाली. तर आपण एक आवळा खाऊ. तर मित्रांनो, आवळा तर खूपच भारी लागतोय आणि कवळा आहे आणखीन, त्याच्यामुळे चांगला थोडं खाऊ वाटला, नाही तर तुरट लागत असतो तो पिकलं म्हणजे असं मीडियम याच्यात असलं तर.
आता हे कावळा आहे तर कडू लागू राहिला, घरी लागत असतो पिकल्यावरती, पण हे पिकूच तर सगळे खाली पडून जाणार आहे, तर त्याचा काही फायदा नाही. आताच खाऊन घ्या म्हणलं. तर चला आता जाऊ आपण घरी, कारण की इथं काही काम नाही. तर चला घरी. तर मित्रांनो, आता मी आलो आहे बेलदारीच्या वाड्यात आणि आता मला असं वाटतंय आपण गाडी धुतली पाहिजे. तर चला गाडी धुवायची, मग जाऊ घरी. सगळ्यात आधी आपण एक काम करू, आता गाडीत जे काही सामान आहे ते बाजूला काढून ठेवू. चार्जर तिकडे ठेवलेलं आहे मी. आता हे टूल्स इकडे ठेवू आणि आधी तुम्हाला गाडीची कंडिशन दाखवतो मी, कारण की धुतल्यानंतर तुम्हाला उजूक परत दाखवतो. आपला सगळा डिसमोड झाला आहे आता. गाडी धुवायला नेमकीच लागलोच होतो. तुम्ही बघू शकताय आता पाणी बघा तुम्ही, ट्रॅक्टरवाला आलं पोरं पाणी गढूळ करून टाकलं. तर आता मला असं वाटतं आपण डायरेक्ट घरीच जायला पाहिजे. आपला काही फायदा झाला नाही, पुरा माळ्या झालेला आहे. 15 डायरेक्ट अर्धा एक घंटा लागेल नाही पाणी साफ व्हायला. तर आता आपण घरीच जाऊ, याचं काही अर्थ नाही थांबून. आता तुम्ही बघू शकता किती पाणी डायरेक्ट गढूळ झालेलं आहे. तर चला घरी, ते काही कामच नाही, पूर्ण पाणी गढूळ झालं आहे. आता गाडी धुता काय आता, म्हणजे जी चांगली आहे ती बी खराब होऊन जाईन आता गाडी. चला मोठ्या डायरेक्ट मला आता काही भांड्यात जाईन नाही. लगेच इकडं पूर्ण हे काढून ठेवलं मी टूल्स आणि आपला चार्जर पण पूर्णपणे माळा झालेला आहे आपला माळ्या. चला नशिबावर हसू येऊ मला, कधीच नव्हत गाडी धुवायला आणली आणि त्यातल्या त्यात घोळ, पूर्ण घोळ. आता आपण नुसतं पाय धुवून घेतो, गाडी राहू देऊ, आता पायच धुवून शेलो आहे. तर आपले संदीप भाऊ आता त्यांचे फोटो गिटो काढून आता आपण चाललोय. बरेच फोटो काढले, कवाची इथेच होतो आम्ही. तर चला आपले आता वळून घेऊन जाऊ आता घराकडे. काय ते बी गेले घरी, आपण बी जाऊ आता घरी. तर हे ब्रेक पहिले गाडमट सुधरून आणावं लागत राव. तर चला जाऊ घरी आणि अर्ध्या एक घंट्यात परत येऊ. वाटलंच पाणीने चांगलं झाल्यावरती. चांगलं होत होत आलं तर आणि उदूक एक गाडी आली तिकडून. तर चला जाऊ जोऱ्यात घरी.
लांब खूप.
हो, आता आपण जिकडे चाललोय तिकडे फक्त नाश्ताच भेटणार आपल्याला. नाश्त्यासाठीच चाललो आपण. कृष्णा भाऊ आपल्याला सर्व काही पुरविणार आहे आज. तर चला, आता इकडे आहे आपण, स्टारलाईट समोर आहे, बघू शकता तुम्ही. आपल्या शेंद्रा MIDCतली सर्वात उंच कंपनी ऐक नाही भाऊ. चला, चला नाश्ता करायला. मित्रांनो, आता नाश्ता वगैरे झालाय. थांबा, कॅमेरा पुशी. तर मित्रांनो, नाश्ता गिश्ता करून आम्ही चाललोय आता घरी. तुम्ही पाहिलं जसं नाही नाश्ता केला की नाही, तुम्हाला गेलंच नाही तर काय पाहणार आहे तुम्ही? तुम्ही जर पाहिलं असतं तुम्ही म्हणले असते, यार बाबू हे बी खातो घेऊ. मस्तपैकी आम्ही आता जिरा काय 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 खाल्लं आपण? जिरा राईस, जिरा राईस खाल्ल्यासारखं झालं. ब्लॉगर मानान झालो मी. तर चला आता घरी जाऊ वाटांना. ये बाबा. मित्रांनो, आता आम्ही चाललोय बळी भाऊच्या शेतात, कारण बळी भाऊ आलते ना, आम्ही पाठीवरून आलो. तसंच ह्यो माणूस भेटलेला आहे आपल्याला. राजनिवासचा काय हो?
Brand ambassador.
तर ह्यो तो माणूस आहे.
Kiran Bajirao Gaikwad.
Brand ambassador, को अँबॅसिडर आहे.
ब्रॅकेटमध्ये स्टिंग लवर.
आणि रिप्रेझेंटेड बाय स्टिंग लवर. तर भावाला जायचं बी नियोजन होऊ शकते. होय, चला. तर चला शेतामध्ये. आता जवळपास आलोय आपण बळीभाऊ शेताच्या. बळीभाऊ, हात सोडून आहे करा. तर चला, माझ्या बाप्पांनी जरा पाहिलं आता शाच आहे. चला तरी बी.
जे ब्लॉगर चॅनलचे सर्व सर्व त्यांचं शेत.
इथं चालू आहे गोबी, गोबी चिमटीनं चालू आहे. आपण चाललो नुसतं घेऊन चालले घरी. भाऊ, भाऊ दूध घेऊन चालले घरी. लवकरच चालले जास्त भाऊ. आपले भाषे बा.
हे आपलं ट्रॅक्टर.
राहुल भाई ट्रॅक्टर. स्वतः राहुल भाऊ गाडीत होता नाही ते. आणि राहुल भाऊचं ट्रॅक्टर, गोठा बी राहुल भाऊचा आहे.
आणि आपण आलोय आता आपल्या फार्म हाऊस वरती.
तर इथं चालू आहे दूध काढणं. बळी भाऊच्या फार्म हाऊसवरती आहे आपण.
फार्म हाऊस.
बैल बघा कसे आहे आपले. तर बळी भाऊ, कुठे जायचं आता?
नजर जाईल तिथपर्यंत लोक शेत.
जिथवर नजर जाईल तिथवर लोकांच्या शेत नाही, म्हणजे बळी भाऊच आहे असं, इथवर जिथवर बोट आहे मग तिथवर. तर अण्णा अण्णा दूध काढून राहिले, म्हशीकडे काही जात नाही, म्हैस लात मारीन तर दूध सांडून जाईल. हे कुट्टी काय का उकंड आहे?
ते केलेलं आहे आपल्या माधुरीसाठी.
<laughs> माधुरी दीक्षित.
ही आपली माधुरी.
माधुरी दीक्षित आहे का तुमची? सस्ती माधुरी दीक्षित.
सस्ते नेले मागे 1.5 लाख, 1.5 लाख, 1.5 लाख आहेत माधुरी.
तर ही माधुरीचा विषय सोडू आणि जाऊ शेतात.
चला गाईज, फॉलो मी.
तर आपण पहिले आता राहुल भाईला भेटूया.
शेतात. वर.
राहुल.
पठाडे.
आमचे मोठे बंधू. हे कोणचे अँबॅसिडर आहे?
हे राजनिवास की.
राजनिवासचाच तो माणूस होता ना?
नाही नाही, हे पण राजनिवासचे. तो सेकंड आहे हा ब्रँड.
तर राहुल भाऊ, दोन बोट करा. नका ते कामात येऊ ते. तर ते नका, ते पुरणार नाही आपल्याला.
हे आमचं
हे आपलं सुंदर असं ओढ वाहत आहे, सुंदर नाही, नुसतं ओढ वाहत आहे.
चला.
हे एडिट करून टाकू आपण ही गोष्ट इथं.
फॉलो.
तर चला, हे जरा जास्त अपमान होतोय आपला इथं. आणखीन 5 मिनिटं जर थांबलं तर आपल्याला डायरेक्ट चॅनल डिलीट करून टाकायला लागेल. इथं थांबणे काही पुरत नाही.
पाण्यातून कुठं जायचं भाई आपल्याला?
हा.
कुठं जायचं?
पाण्यातून जाणे आपल्याला, वॉटर क्रॉसिंग आली आहे.
ते आता वीर दाखवूया ना ब्लॉग मध्ये.
ए,
चल ना मुकाट्या.
हे चालू आहे काय?
तर मी जातो डायरेक्ट पाण्यात. कस काय काऊन का आपली चोरीची चप्पल आहे, डायरेक्ट खरं खरं सांगतो मी.
आणि आमची चप्पल इथं जस्ट नाव तुटलेली आहे.
पाण्यातून जाताना चप्पल डायरेक्ट तुटली. आजची उद्याची हेडलाईन.
ए वय, ए, तळ्यातून पाणी निघलं का? हो, आपण तळ्यात गेलो असतो यार भाया.
हा, चला. तर आपण जाऊ बी शकतो तळ्या.
आपण जाऊ बी शकतो ना, आपल्याला काय काम आहे?
इकडून कोणी इकडून रस्ता.
अरे तू रस्ते
ही आपले राहुल भाईची गोबी आहे. किती एकर?
याच्या मागचं सायन्स काय आहे?
<laughs> हे काय आहे?
याच्या मागचं सायन्स गोबीला नजर नको लागायला.
हे काय? आता आम्ही आलोय, आमची नजर लागू नये, तुमची नजर लागू नये, हे त्याच्या मागचं सायन्स आहे. ते आपले दादा जास्त काही घेत नाही.
आणि ते दोन आमचे सपुत्र
ते वाघ.
आले.
अरे बाबा, लय ब्लर येऊ राहिलं, कस काय? थांबा, कॅमेरा पुसतो, एक मिनिट थांबा.
कॅमेरा काढ.
आपल्याला सगळ्याला वरागणी करून बळी भाऊला एक चप्पल घेऊन दे. नाही,
हा, मोठी त्या चांगली.
मोठी द्या चांगली. किती 20-30 फुटाची देऊ का? अरे बाप, फार्म हाऊस आहे आपल्या इथं.
राहुल भाई, फार्म हाऊस आहे ना राहुल भाई.
ते दाखवू. हे आपल्या नानी. नानी आज करा
आणि म्हणू नानी नानी आहे.
टाटा बाय. अपडेट आहे आमच्या नानी, अपडेट आहे डायरेक्ट. तर हे काय
आमचा राहुल भाईचा फार्म हाऊस.
नाही, हे कोणतं झाड आहे? बेल का काय म्हणते याला? याला काय म्हणते आम्हाला काही माहित नाही.
हे राहुल भाई असं बाकी इथं.
हे बघू शकता तुम्ही.
असं
आणि इथं तुम्ही बघू शकताय राहुल भाईचा बेड आहे, बेड नाही सोफा, सोफा आणि राहुल भाईची गोबी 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 सर्वीकडे गोबी.
बेड नाही, सोपा आहे तो.
बंद कर आता.
काय याच्यात?
आपण पूर्ण 1 एकर लवाळ टाकेले,
याच्यात काय गवत?
अय, कांदे काय?
लवाळ आहे पूर्ण.
वीर वीर दाखव इकडं इकडं
तर हे पहा, एक
इकडं.
इकडं इकडं.
इकडे नाद करतो का?
नाच करते काय असं दाखवावं लागतं.
अरे बाप, असं दाखवावं लाग.
भुईतच पाणी येतं, विहिरीत काऊन नाही राहणार?
हे आपल्यावर जोक होईल बरं का, तुम्हाला समजलं नाही पण हे आपल्यावर.
अय होय. ये.
तर हे काय आहे भाऊ?
हा आपली ना हे आता याच्यामध्ये पूर्ण लवाळ पेरलेली आहे.
भाऊ एक मिनिट थांबा. 1 एकर पूर्ण लावाळे इथे.
अय,
आणि
एक एकर नाही, पुरी 5 एकर.
अरे बाप, पूर्णपणे पूर्ण म्हणजे काय सांगू तुम्हाला, इथं काहीच नाही इथं अण्णा नुसतं.
ए, काय टाकायचं भाई याच्यात?
जोपर्यंत एका लवाळीला 21 मोती येत नाही तोपर्यंत ती काढायचीच नाही.
कांदे काय?
शाबास.
नाही रे,
मग
कृष्णा भाऊ आपल्या संग लवळीचं इन्फेक्शन करायला.
मग आज कोण पाडलं मग?
मग आडीमध्ये लावायला.
अरे नाही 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 नाही, इतूर आहे भाऊ, इतूर आहे, आपल्याला दिसलंच नाही.
तूर तूर आहे. अशी काय
अरे तूर म्हणजे आपण इथं लावली ती पहिली हे झाली.
इतुरीचं झाड आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण राळ आपल्याकडे पाहत आहे.
काढायला
सनसेट बघा, सनसेट. तर आता आमचा फोटो सेशन झालंय आणि बळी भाऊच्या माग आपलं सारा कारभार आहे.
रे रे.
तर बळी भाऊ
हा, ते आपले दोन पाळलेले शेरू आहे, ते पण दाखवतो त्यांना.
ते मागं काय?
मी त्यो एक ते दुसरा जे कोणी केलं त्याची स्टोरी जर सांगितली ना, अक्षरशः डायरेक्ट डोळ्याला पाणी येऊ शकतं आपल्या, त्याच्यामुळं सांगू शकत नाही आपण.
नाही नाही, ते नको. हा,
आणि अन्नाची बाज पहा,
हे गोठा बांधताय.
हे आपलं
तो आन्सराम दादाचा आपला आपले मोठे बंधू.
बैल बैल वरून पडरायला
यांचे मोठे बंधू आणि आपले बी मोठे बंधू आणि हे आपले मोठे बंधू असं आहे.
त्याच्यापेक्षा मॉडेल आहे.
हे आपले आंब्याचं झाड.
आंब्यात झाड आणि आंबे कधीच नाही दिसणार याला.
आंबे नाही इथं जिथं आपण आंघोळ केली तीच येणार ते.
नाही राहते पण ते पक्षापोर करत नाही. पलीकडे समोर आहे ते. आपण काय कुठं धुलीवंदनला आपण आंघोळी गेले तिथे फोटो टाकून देईन वाटलंच तुम्हाला. आणि इथं काय आहे, इथं बी लावायची काय नाही तूर.
नाही, तूर नाही, तूरच का?
आणि तुम्ही आता हे बघू शकताय का आपलं ते इकडं तळ आणि हे राहुल भाईचे आंबे आणि
असं निसर्गरम्य वातावरणामध्ये वसलेलं आपलं शेत आहे.
यंदा
आणि आपलं गाव बी.
गाव गाव तर आहे.
ते आपल्या महाराजाचा फोटो दाखवा, हे दाखवा. हा, झेंडा
आपला झेंडा बघा महाराजांचा.
झुमकर झुमकर.
झुमकर.
झुम तर फुल होणार आहे, फुल नाही होणार आहे. <laughs> 60 FPS. तर तर दादाराव आर्मी, दादाराव आर्मीचा आहे ते मंगेश.
कस काय हो? बापरे,
आणि
डायरेक्ट गाडी जाती वर.
गाडी बी ट्रॅक्टर बी सर्व जातो वर, तिथे पाणी बी आहे तिथे. आणि
स्कोडाची गाडी बंद आहे.
स्क्वॉडाची जाती, सगळे जाती. BMW आपली गावरान BMW.
हे काय?
हा, ते आपली
आता आपण एंटर करतोय परत एकदा राहुल भाऊच्या शेतात.
तुमच्या
असं काटा घुसलाय पायामध्ये.
दाखा दाखा दाखा, ब्रेकिंग न्यूज. तर इथं गेलतो आपण त्या आंघोळी.
इथं होतं काय
यालाच म्हणताय ना तुम्ही आपल्या ह्याच्या वेळेस
ट्रॅक्टर इथून गेलेले आता.
हे आपले राहुल भाईचे आंब्यात झाड.
हे आंब्याच झाडं यांची कटाई होऊ शकते आता का नाही? झाली का? ओके. तर आता आपण तळ्यावरती चाललोय. तळं जवळच आहे, वाटलंस एक एक डुबकी आणू बी शकतं. काय करता बळ?
नाही, काही परत ताळ्याकडे जायचं पण नाही.
नाही हुकलं का? इथलं तळं भाऊ,
मग आपण कुठं जातो? आपण असं
शेततळं भाऊ आपण. चला.
हा, शेततळ पण नको, ते पाणी राहिलं.
नाही तिकडं बी आपलं काम हुकू शकतंय.
बंद राहते. आता कुठे जायचं?
कांदे बघा, कांदेला अवघड आहे इथं.
ठीक आहे.
अरे वा, शेरू शेरूबा.
ठीक आहे.
हे बळी भाऊचं शेत आहे, जे खाल्लं हिरवं दिसतंय आणि ते वरलं जे डोंगरासारखं दिसतंय थोडंसं, ते बळी भाऊचं शेततळ आहे. हे राहुल भाईचं, हे आणखी रमण दादाचं, आणि आपण ज्या शेतात उभा आहे ते राहुल भाई. तर चला,
3 वर्ष काय आला.
हे आपले खोपी बघू शकताय तुम्ही राहुल भाईची. इथं खोपी आहे राहुल भाईच्या मुलांची, राहुल भाईची नाही. ह्यो कडका आहे आपला. हे म्हणजे असं डायरेक्ट तगट असं वर आहे, किती 90 डिग्रीवर आहे की नाही? 90 डिग्री ना, 90 डिग्री म्हणजे डॉक्टर साहेब म्हणल्यावर काहीच विषय नाही. ह्यो आपला बगड्या कमळ्या
हे आपले
ठीक आहे, चालतं घरी.
भाऊ त्यांच्या पुतण्याकडे जाते. चला, काय शिवाय का? अरे बाबू, ते बाकस पळू राहिलं बेहून. तर आपण त्यावर वॉटर क्रॉसिंग करून घेऊ. ही बघू शकताय तुम्ही चप्पल, बळी भाऊची चप्पल, बळी भाऊची स्वतः शोरूम चप्पल. बळी भाऊ चला. पोरं सगळे घाबरते याला आणि पोरा इकडे पळत ऐक नाही, पोरं सगळे घाबरते त्याला आणि हे पोराकडे पळत एक सारखे.
रेट्या ग्रुपचा अध्यक्ष आहे तो.
तुम्हाला सांगितले कोणत्या कोणत्या ब्लॉग मध्ये ते याच आहे, नागपंचमीच्या दिवशी जाईल.
रेट्या ग्रुपचा अध्यक्ष आहे.
अय चालन दादा, थोडं थांबू आपण इथं. तर आता बळे भाऊच्या शेतात आम्ही फेरफटका मारलेला आहे.
आता
कृष्ण भाऊ गाडी आणताय. भाऊ दम्मा ना, पाडू नका.
चल या,
<laughs> बुलेट आहे, आपण पडलं गेलो ना पाय राहणार नाही. तुम्ही एकले आम्ही एकले.
गाडी सोडून देऊ आपण, फक्त आम्हाला नका लागू देऊ काही.
काय बाय
नाही बळी भाऊकडे दे, बळी भाऊकडे.
घरबेले
अरे दी बाया तू पडलं.
आता जाऊया घरी आणि घरी गेल्यावरच डायरेक्ट आता बघू काय होतं.
घरापर्यंत व्यवस्थित गेलो तर टाकू ब्लॉग.
तर बळीभाऊच्या शेतातून फेरफटका मारून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता का बळीभाऊ सांगताय कृष्णा भाऊला कोणतं वावर कोणत्या भाऊचं आहे. तर मित्रांनो, आता मी जेवण केलंय आणि आपल्याला काम भेटलेलं आहे टिफिन नेऊन देण्याचं. तर आता आपण टिफिन नेऊन देऊ, कारण त्या मामाला बी जेवायचं असेल. आता रात्र खूप झाली आहे, 8 वाजता आहे. तर आपण आजच्या दिवसासाठी इथंच थांबू. तुम्ही आपला पूर्ण ब्लॉग नक्कीच पाहिला असेल आणि हा जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल असले, तुम्ही जर इथं शेवटपर्यंत थांबेल असले, तर तुम्ही जे आपले बाकीचे व्हिडिओ ते बी बघा. तर भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much, bye.